मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी लातूर लोकसभा मतदारसंघाचा मीच उमेदवार असल्याचा निर्वाळा खासदार सुधाकर शृंगारे यांनी लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. भाजपाच्या वतीने लातूर जिल्ह्यामध्ये महायुतीच्या महामेळावा जानेवारी 14 रोजी होत आहे. या निमित्ताने महायुतीची पत्रकार परिषद लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. यावेळी सुधाकर शृंगारे यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्याची माहिती देताना सुधाकर शृंगारे यांनी आपल्या उमेदवारीची धडधड जाहीर केली. यापूर्वी पत्रकारांनी आमदार रमेश कराड आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांना लोकसभेला आपल्या पक्षातील इच्छुक उमेदवारांची संख्या किती आहे अशी विचारणा केल्यावर आमदार रमेश कराड यांनी काम करणाऱ्यांना भाजपामध्ये संधी मिळते असे सांगितले. यावर खासदार सुधाकर शृंगारे यांना सोडून अन्य कोणताही कार्यकर्ता कार्य करत नाही का, अशा सवाल विचारला जात आहे. खासदार सुधाकर शृंगारे यांच्या स्वतःच्या उमेदवारीबाबत केलेल्या दावेदारीमुळे पक्ष खरेच त्यांना तिकीट देणार का याबाबत चर्चा रंगत आहेत.
की 2024 मध्ये आम्ही सगळे मिळून मोदी साहेबांना परत देशाचा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आणि ह्या देशाचा विकास होत आहे का? 100% होत आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जात आहे. हे सगळे मिळून आमच्या ह्यामध्ये आम्ही सगळेजण सामील आहोत. आज मोदी साहेबांच्या विचारांना सगळेजण आदरणीय आमचे नेते बाबासाहेब पाटील असतील या ठिकाणी, आदरणीय आमचे बळवंत जाधव साहेब पाटील असतील, हे सगळेजण आम्ही या ठिकाणी एक दिलानं आम्ही काम करत आहोत. आमच्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळेजण एकत्र येण्याचं कारणच आहे की त्यांचे विचार सगळ्याचे एकमेकाशी पटलेले आहेत. म्हणून आम्ही सगळेजण RPIचे आमचे रामदास आठवले साहेबांचे गट असेल, सगळ्या आपले जे आपले ह्या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे मी खूप धन्यवाद मानतो. कारण येणाऱ्या भविष्य काळामध्ये जर देश जर कोणाच्या पुढे जाणार असेल तर फक्त आदरणीय मोदी साहेबांच्या देशात पुढे जाणार आहे. म्हणून मला आपल्याला सांगावंच वाटतं पत्रकार बंधूंना की हा देश मजबूत होण्यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीचा खासदार जास्तीत जास्त कसा बहुमताने निवडून गेला पाहिजे. ह्या.